नमस्कार मित्रांनो, Prathamesh Patil यूट्यूब चॅनलचं स्वागत आहे. तर मित्रांनो, मोहनराव मदने एम एम नाना यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य ओपनचा बैलगाडा शर्यत वानश्री केसरी पेठ नाका मैदान. मित्रांनो, हा मैदान उद्याच उद्या पाच तारखेला होणार होता. तर मित्रांनो, हा मैदान उद्या होणार नाही, उद्या कॅन्सल झाले आहे. पाऊस पडला आहे आज. मैदान चांगलंच आहे, पाठी थोडी ओली झाली आहे, त्यामुळं हा मैदान होणार नाही. नंदींना काही त्रास न झाला, त्यामुळे हा मैदान उद्याचा कॅन्सल केला आणि तारीख पुढे ढकलली. म्हणजे परवाच सहा तारखेला, सहा जून दोन हजार पंचवीस, म्हणजे परवाच आपल्याला हा दिवशी आपल्याला मैदान होताना पाहायला भेटेल. मित्रांनो, सात तारखेला हा मैदान होणार आहे आणि या मैदानात सर्व टॉपचे नंदी आपल्याला भेटणार आहेत बघायला. तसेच आपला दसम हिंदकेसरी बकासुर या मैदानात येणार आहे आणि बकासूरचा पायरा कोण असणार हे सर्वांना प्रेक्षकांना आतुरता आहे. बकासूरचा पायरा कोण असणार? तर मित्रांनो, नक्कीच पायरा घेऊन आले. बकासूरचा पायरा कोण आहे? तर मित्रांनो, भव्य दिव्य ओपनचा वगैरे शर्यत वनश्री केसरी मैदान, वार शुक्रवार, दिनांक सहा जून दोन हजार पंचवीस, मौजे पेठ नाका. मित्रांनो, हा मैदान होणार आहे आणि या मैदानात पारितोषिक असणार आहेत. प्रथम क्रमांकाला एक लाख एक्कावन्न हजार, द्वितीय क्रमांकाला एक लाख, तृतीय क्रमांकाला एकाहत्तर हजार. मित्र मित्रांनो, असे प्राईज असणार आहेत. आणि या मैदानात आपला बकासूर येणार आहे आणि बकासूरचा पायरा शंभर टक्के फिक्स झाला आहे. तर कोण? तर मित्रांनो, ओवी प्रमोद वाघ, शरद लाड, बजरंग ड्रायव्हर, बंड्या ड्रायव्हर, उदय वाघ, सूरज वाघ, प्रफुल्ल वाघ, सचिन वाघ यांचा लाडका पब्लिकचा भेटात बादशाह रोमन. मित्रांनो, रोमन आणि बकासूर हे आपल्याला शंभर टक्के वनश्री केसरी मैदानात पाळताना दिसणार आहेत. मित्रांनो, रोमनला चांगला स्पीड आहे, चांगला नंदी आहे, आपल्याला बकासूरला साथ देणार. चांगला स्पीड आहे रोमनला. मित्रांनो, रोमन आणि बकासूरची गाडी आपल्याला चांगला स्पीड बघायला भेटेल. तर मित्रांनो, बकासूर आणि रोमन हे आपल्याला वनश्री केसरी मैदानात शंभर टक्के पळताना दिसणार आहेत. मित्रांनो, चांगला स्पीड आहे रोमनला. ही आपली जोडी आपल्याला फायनलला दिसू शकते. तर मित्रांनो, आपली अपडेट आवडली असेल तर आपले व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करा. तुम्ही चॅनल नवीन असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला असेच अपडेट मिळत जातील.